1 मे महाराष्ट्र दिवस, गर्जा महाराष्ट्र माझा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक 17, बिर्ला कॉलेज येथे 1 मे निमित्त संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यांमध्ये वीरमरण आलेल्या सर्व हुतात्मांना मानाचा मुजरा करण्यात आला. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. नवनिर्वाचित महिलांचा नियुक्ती झाल्या त्यांचा सन्मान करण्यात आला. शाखा प्रमुख विजय गांगन यांच्या जनसंपर्क कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाखा प्रमुख विजय गांगन, शहर प्रमुख बाळा परब, उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव, विभाग प्रमुख सतीश वायचळ, विठोबा गावडे, प्रभाकर सुर्वे, उपशाखा प्रमुख अनंत घाटके, संदीप शेटे, अमर जाधव, प्रकाश तांबिरे, बाळा बांदकर, नितीन जाधव, दर्शन शिंदे, तोरसकर, युवासेना ओमकार गांगन, हर्षल घाटके, महिला उपशहर संघटक सुवर्णा पवार, प्रेरणा विचारे, महिला विभाग संघटक अक्षया दळवी, उपविभाग संघटक माया गायकवाड, अर्चना कांबळे, शाखा संघटक संध्या थेटे, उपशाखा संघटक लता चव्हाण, अंकिता विचारे, ज्येष्ठ शिवसैनिक भिकाजी गुजर, जयसिंग सोरटे, कृष्णा सावंत देसाई, निवृत्ती चंदन शिवे, विजय दळवी, शाखा संघटक संध्या शिंदे, शाखा संघटक राणी तिकडुवे, शाखा संघटक मनीषा तोंडगे. यावेळी मोठ्या संख्येने महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेना, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery TV News.
ते कशासाठी?
माईक जवळ घ्या.
हॅलो, आमच्या विचाराने सांगितलेलं आहे. मी जास्त आपला वेळ घेणार नाही. आता मी फक्त नव्या निर्वाचित जे पदाधिकारी, महिला रणरागिणी, त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने जी जबाबदारी दिली आहे ती खरोखरच आज पक्ष दुभंगल्यानंतर पहिल्यांदा ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात नियुक्त झाल्यात. माझ्या सर्व महिला भगिनींना मी विनंती करेन की खरोखरच याच्या आधी देखील तुम्ही
त्याचप्रमाणे नंतर कोकणवासी शाखा प्रमुख लाभले ते आमचे विवेक विचारे, ते आता उपविभाग प्रमुख आहेत, त्यांच्याकडे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता कोकणातला सुपुत्र आणि हे LICचं बोर्ड बघा, म्हणजे जीवन की जन्म आणि मृत्यू ज्याची गाठ असते ती LIC बोलतात. बाकी अनेक कंपन्या आहेत, मार्केटिंग कंपन्या, त्या सर्वांना माहिती आहेत. लाखो रुपये घेतात, लाखो रुपये डुबवतात, पण LIC अशी एक आहे की माणसाला पुनर्जन्म देते. ते आमचे विजय गांगण शाखा प्रमुख, ते पण कोकणवासी आहेत, त्यांच्याकडे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता आपल्याला एक महान गुरु लाभलेला आहे, ते म्हणजे कुठल्याही पदाची अपेक्षा न करता ते आमचे सन्मानचे कोकण सुपुत्र सन्माननीय बाळाजी परब साहेब, शहर प्रमुख, त्यांना जोरदार टाळ्या देऊन आपण या ठिकाणी राष्ट्रगीत सादर करूया आणि कार्यक्रमाची सांगता करू.
ज्या महाराष्ट्राने तुम्हाला उगमस्थान दिलं, संपूर्ण विषय संपला होता, ते शिवसेना प्रमुख आदरणीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला पुनर्जीवन दिलेले हे विसरू नये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी. बाकी काय, त्या पैशाच्या लालसेपोटी जे गेले असतील ते गेले, म्हणून आता त्यांना झोपा येत नाही. त्यांना दिवसभर जरी चांगला गेला तर रात्री एकच पट्टी येते, गद्दार. त्या गद्दारांचं तर पानिपत होणारच आहे. परंतु आज या ठिकाणी सगळे माझे सन्माननीय निष्ठा आपल्या विरोधातले लोक असतील ते नेस्तानाबूत राहिल्याशिवाय राहणार नाही, असं माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. पुन्हा एकदा या महाराष्ट्र दिनानिमित्त आपणा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि